खरं तर बाबा सैलानी यांच्यावर विश्वास ठेवणाऱ्या म, भाविकांची संख्या लाखोंच्या घरात आहे. संपूर्ण देशभरातून सैलानी येथे भाविक येत असतात. ज्या घरामध्ये ज्यांच्या परिवारातील व्यक्ती एखादी मनोरुग्ण असेल, मानसिक रुग्ण असेल किंवा एखादे जुनाट व्याधी त्या अ, व्यक्तीला असेल, तर अशा व्यक्तींना घेऊन सैलानी बाबांच्या दरबारात अशा व्यक्तीला घेऊन येतात आणि त्या ठिकाणी सैलानी बाबाला हे गाऱ्हाणं घातलं जातं. सैलानी बाबांना मनोकामना मागितली जाते की या व्यक्तीला तू बरं कर आणि आम्ही तुझी मन्नत पूर्ण करू. आणि अशा अ, परिवारातील लोक या ठिकाणी येतात आणि ते मग वर्षभर येत असतात. मग होळीच्या वेळेस ज्या वेळेस ही सैलानी बाबांची यात्रा भरते आणि जी मन्नत अ, मागितलेली असते की होळीमध्ये मी अकरा नारळ टाकेल, दहा नारळ टाकेल, या परिवारातील व्यक्ती बरा झाल्यानंतर मग या ठिकाणी अशा प्रकारे या होळीत अ, संपूर्ण देशातील भाविक येतात आणि अ, त्यांनी जे कबूल केलेलं असतं नारळ ते या होळीत टाकतात. ज्या व्याधीग्रस्त व्यक्ती असतो त्याचे जुनाट कपडे असू देत किंवा त्याच्या काही पर्सनल बिलॉंगिंग असतील त्या सर्व या होळीत टाकतात. याचा अर्थ असा आहे की सैलानी बाबांनी दिलेल्या आशीर्वादाने आमचा व्यक्ती बरा झाला, भलेही तो कशाने बरा हो पण तो सैलानी बाबांमुळे बरा झाला आणि त्यामुळे सैलानी बाबांची मनोकामना अं, जी मन्नत मागितलेली असते ती पूर्ण करण्यासाठी संपूर्ण देशातून या ठिकाणी भाविक येतात. आणि अशा प्रकारे आज होळीचा दिवस आहे आणि या ठिकाणी अकरा ट्रक नारळ असलेली होळी, ही नारळांची होळी संपूर्ण देशात प्रसिद्ध आहे आणि ही होळी आज पेटवण्यात आलेली आहे. देशभरातून आलेले भाविक अ, या होळीत नारळ टाकतात आणि त्यांच्या ज्या पुढच्या मनोकामना असतात ज्या भा-, सैलानी बाबांकडे व्यक्त करतात. अशा प्रकारे हा सैलानी बाबांचा दर्गा आणि यातील येथील हा उत्सव, अ, साजरा करण्यात येतो.
बुलढाणा जिल्ह्यातलं हे सैलानी बाबाचा दर्गा परिसर आहे आणि आज या दिवशी म्हणजे होळीचा दिवस आज फार महत्वाचा असतो. आज या नारळांची होळी या सैलानी बाबा दर्गा परिसरामध्ये ही पेटत असते. लाखो नारळ या होळीमध्ये जळतात. आजच्या दिवसापासून या सैलानी बाबाच्या खऱ्या अर्थाने यात्रेला या ठिकाणी सुरुवात होते. म्हणजे होळी पेटल्यानंतरच यात्रेला सुरुवात होते. जवळपास पंधरा ते वीस दिवसाचा कालावधी या ठिकाणी यात्रा भरत असते आणि संपूर्ण देशभरातून म्हणजे कर्नाटक असेल, युपी असेल, बिहार असेल, राजस्थान असेल, या संपूर्ण राज्यातून या ठिकाणी जे भाविक आहेत ते सैलानी बाबाच्या दर्शनासाठी आणि होळीच्या दर्शनासाठी विशेषतः या ठिकाणी येत असतात आणि एक महिना जवळपास या ठिकाणी राहवती करून राहतात. त्याचं महत्वाचं कारण असं आहे की जे कोणी सैलानी बाबाला खरोखर खऱ्या अर्थानं मानतात, त्यांच्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील, त्या या ठिकाणी आल्यानंतर ते पूर्ण करतात. पूर्ण करतात म्हणजे आजच्या दिवशी जी होळी जळते या होळीमध्ये त्यांच्या घरातील कोणी सदस्य, नातेवाईक जे कोणी जुनाट आता आजाराने ग्रस्त असतील, कोणी मानसिक रोगी असतील, त्यांच्या शरीरावर म्हणजे संपूर्ण अंगावरून ते लिंबू, गोटा, नारळ आणि जुने कपडे जे ते ओवाळून ते या होळीमध्ये जाळतात आणि त्यांची इच्छा पूर्ण होते असा समज आहे त्यांचा की हे संपूर्ण जे कपडे नारळ या होळीमध्ये जाळल्यानंतर त्यांचा तो आजार हा संपूर्ण नाहीसा होतो. त्यामुळं सैलानी बाबावरती या परिसरातील नव्हे तर संपूर्ण देशभरातील जे सैलानी बाबांना मानणारे जे भाविक आहेत त्यांची अशी इच्छा आहे आणि धारणा आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठी गर्दी जी या सैलानी बाबाच्या या यात्रेनिमित्त होत असते. यात्रा म्हणजे फार मोठी या ठिकाणी यात्रा भरते. लहान मुलांसाठी, वृद्ध व्यक्तींसाठी सुद्धा या ठिकाणी यात्रा असते. लहान मुलांना या ठिकाणी पाळणा असेल, आकाश पाळणा असेल, खेळण्याचे साहित्य असेल, विविध प्रकारचे दुकानं असतील, हे संपूर्ण जे आहे ते या ठिकाणी लहान मुलांना सुद्धा पाहायला मिळते. आणि विशेषतः जे बुलढाणा जिल्हा प्रशासन आहे ते प्रशासन सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी संपूर्ण नियोजन करत असते. सैलानी ट्रस्ट जे आहे ते सुद्धा या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी परिपूर्ण नियोजन करून येणाऱ्या भाविकांसाठी कुठलाही त्रास होऊ नये अशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करत असते. काय कशी कशी तयारी केली, काय महत्व आहे सैलानीचं?
अ, बुलढाणा जिल्ह्यातले पिंपळगाव सराई येथे अ, सैलानी दर्गा निमित्त दरवर्षीप्रमाणे यात्रा भरते. ही यात्रा तीन टप्प्यांमध्ये असते, होळी, संदल आणि नंतर प्रसाद. पहिलाच आज होळीचा टप्पा आहे. त्या होळीचं महत्व असं आहे की अ, ज्या आपल्या इडापिडा आहेत आपल्या आयुष्यातील, त्या संपवण्यासाठी लोक इथं मोठ्या प्रमाणावरती येतात आणि नारळाची होळी करतात. तर अ, द- आजही अ, इथे मोठ्या प्रमाणावरती गर्दी दिसत आहे. आपण प्रशासनामार्फत कायदा व सुव्यवस्थेचं नियोजन करतो, पाणी पुरवठा, स्वच्छतेचं नियोजन करतो आणि टॉयलेटची व्यवस्था करतो त्यांची. अ, तर अ, भाविकांना एक आव्हान आहे याच्या निमित्तानं की त्यांनी जर अ, दिलेल्या नियमांचं पालन केलं तर ही होळी अत्यंत चांगल्या पद्धतीनं पार पडेल आणि त्यांनी प्रशासनाला सहकार्य करावं.
क्या मांगे तुम्हारी आज होली में?
मैं शेख चांद मुजावर, माजी पंचायत समिती सदस्य. दरवर्षीप्रमाणे आमची पारंपरिक तरीकेने आमचा जे हक्क आहे ते होळीचा, सैलानी बाबाची यात्रा ही होळीपासून सुरुवात होते. एकशे सतरा वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि होळीची दहन आमच्या मुजावर परिवाराच्या हातानं पूजापाठ करून दरवर्षी दुपारी ठीक तीन वाजता करण्यात येते. परंतु आज रोजी सकाळी कोणी अज्ञात व्यक्तीने ते होळी पेटवून दिली आणि एक समजा हे तर त्यामुळे एक आमचं एक परंपरा ते खंडित झालेली आहे आज. त्या खंडितमुळे हे काही प्रशासनाची चुकीमुळे त्याला काही सुविधा नसल्यामुळे हे होळी पेटवण्यात आली. आणि आमची एकच मागणी आहे तर ही होळी कोणी पेटवली त्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावेल आहे, म्हणून प्रशासनाने ते सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून त्या आरोपीवर कायदेशीर कारवाई करावी. याच्यात काहीतरी चाल आहे आणि आमची मुजावरची परंपरा आज खंडित झालेली आहे. या याचा आम्हाला लय दुःख आहे, कारण आज बाबाची होळीची हे ही श्रद्धा आहे की आमच्या हातात नेहमी होळीची आणि मराठा पाठ मराठा तरीकेने आम्ही पूजापाठ करून ते होळी पेटवत आहे.
पण आज रोजी ती होळी आमची परंपरा खंडित झालेली आहे.